गरजवंत मराठ्याचा लढा एक मराठा समाजातील लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहे. आंदोलनामध्ये मनोज दादामध्ये मला जर का दुवा होता आलं तर निश्चितपणाने दुवा एक मध्यस्थाची भूमिका मी पार पाडेल. मनोज दादा जे विषय घेऊन या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले हे विषय सकारात्मक दृष्टिकोनाने सरकारने पाहावं अशा पद्धतीची माझी चर्चा त्यांच्याबरोबर झाली. सरकारच्या त्या ह्याच्यावर, त्या प्लॅटफॉर्मवर मी त्या ठिकाणी माझी भूमिका स्पष्टपणे मांडणार आहे. तिथे मी गरजवंत मराठ्याचा लढा एक मराठा समाजातील लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहे. सरकारमध्ये आणि या आंदोलनामध्ये मनोज दादामध्ये मला जर का दुवा होता आलं तर निश्चितपणाने दुवा मध्यस्थाची भूमिका मी पार पाडेल.
तुम्ही सरकार म्हणजे भेटून त्यांचं जे काही मागण्या त्यांची
मला सांगितलं की ही एक दिवसाची परवानगी वाढली पाहिजे, त्यासाठी मी आता ही परवानगी निश्चितपणाने सरकारची परवानगी वाढवून मी अजितदादांना भेटणार आहे.
दुसरा प्रश्न आहे की अजितदादांची भूमिका काय?
नाही, हे बघा, मी अजितदादांना बोललोय आणि अजितदादा याच्या बाबतीत जे काही आहे, हे जे काही गरजवंत मराठ्याचा लढा आहे, जे जे विषय आहेत, मनोज दादा जे विषय घेऊन या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले हे विषय सकारात्मक दृष्टिकोनाने सरकारने पाहावं अशा पद्धतीची माझी चर्चा त्यांच्याबरोबर झाली आणि सरकार निश्चितपणाने याच्यामध्ये मार्ग काढेल.
पण आता ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणे, ओबीसींना आरक्षण मिळणारच नाही.
त्यांना तुम्ही धडा शिकवला, पण ते म्हणले की हे आंदोलन सरकार बरोबर.
नाही नाही हे बघा, ज्या ज्या मागण्या मी आता त्याच्यामध्ये एवढं विस्तृत जाणार नाही, पण ज्या मागण्या मनोज दादा जरांगे पाटलांनी गरजवंत मराठ्याच्या बाबतीतल्या त्या ठिकाणी लावून धरलेल्या आहेत, त्याच्या बाबतीत सरकारने जो काही आहे निर्णय घ्यावा. आता सगळे विषय जे आहे, सरकार सगळ्या बाजूनी विचार करून सरकार निर्णय घेत असते, सकारात्मक निर्णय सरकार घेत.